गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला कोण होतो एक नंबरचा मान लाख रुपये चा मान कोणाच्या नावावरती लढत चालू सुंदर अशी लढत चालू आहे सात गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला कोण होतो एक नंबरचा मान अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली काटो की की टक्क झाला एक नंबरचा मान खरी काही क्षणाचा उदय वाटलं नव्हतं परंतु शेवटच्या क्षणाला साध्य केलं पायावरती निकाल घेतला आणि परत एकदा सिद्ध झालं देसे असलो म्हणून काय झालो परंतु मी कमी नाही या निकाली पंच एकत्र या आणि एकत्र येऊन निकाली उद्या